ते आवरून घे तुझ्या काय काय भरायचं ते भरून घे. खिशात काय ते टाळ वगैरे काय कुठे ठेवलेले ते पाहून घ्या दोघांचे.
मग अभ्यासच चालू आहे अजून.
हा.
मग अभ्यासच चालू आहे.
किती राहिले तुझं?
23 पासून आतापर्यंत करते. 23 आता ना काय आहे, आज पाठवलं नाही, आज 25 आहे ना.
तिले 4-5 दिवसात पहिलं करणार.
मी मागचं केलं नव्हतं, मॅडम बोलते मग. मग अर्धवट केलं ना, मॅडम बोलते. मी काय केलं का 23 पासून केलं, त्याच्या मागचं करेल होतं मी. 23 बाकी आहे आता ना.
मग एवढ्या दिवसात काय केलं तुझी?
24चं बाकी आहे.
एवढ्या दिवसात काय?
24 म्हणजे कालचं का?
हा.
आणि आजचं?
आज आलंच नाही.
बरं ठीक आहे, जेवढं आहे तेवढं कर.
आता हे झालं एक पेज, मग कालचं चालेल.
जेवढं आहे तेवढं कर आणि बाकीचं उद्या कर.
आज आलंच नाही.
मॅडमला सांगून ते
आज सुट्टी होती ना म्हणून. आम्हाला काही सण वार असला ना तेव्हा देत नाही अभ्यास. तुम्हाला देत होते असे?
आम्हाला फळ्यावर लिहून द्यायचं.
फळ्यावर?
हम्म.
फळ्यावर नाही, ते फोनवर नाही सांगायचे.
फोन नव्हते आम्हाला.
ए, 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 ए. मी पागल झाले.
विकायला चाले नव्हते काय फोन?
हा का?
तो फोन बनवलेच ना.
मग गाडी होऊन असेल ना?
हा?
गाडी.
गाडी होती.
चला नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
मा शिवाजी महाराजात कुठे विचार?
हे काय तिथं? तिथं नाही.
नमस्कार, चार जण लाईव्हमध्ये.
नाही का तुला? अरे तो माझा आहे, तो माझा आहे, ह्यो तुझा आहे.
कोणता?
यो.
माझं आहे. तू म्हणे बदलून घे म्हणे.
हा.
हे कुठे घे. <laughs>
नाही.
या पाय.
माझं काहीच नाही फुटेल फुटेल.
चला नमस्कार, स्वागत आहे परत सर्वांचं लाईव्हमध्ये. चला पटपट कमेंट करा.
मी केलं.
जय शिवराय.
खोटाड्या. आता.
चालेल.
दादे काय वाच. ते नाही या त्याच्या पुढचं.
संतोष त्रिभुवन आले तर हाय म्हणतात. संतोष त्रिभुवन, स्वागत तुमचं लाईव्हमध्ये. झालं का दादा जेवण वगैरे? आप्पा पवार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण दादा? नमस्कार सर्वांना. लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. काय चाललं बाकी सर्वांचं? संतोष त्रिभुवन म्हणतात, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. श्याम दादा म्हणतात, ओम साई समर्थ दादा, ओम साई राम दादा. श्याम टेक्निकल. आप्पा पवार म्हणतात, जेवण झाले का? जेवण झालं माझं आता. हो का? संतोष त्रिभुवन लाईव्ह, धन्यवाद.
मम्मी, वा वा वा.
मग बाकी झाले का सर्वांचे जेवण वगैरे दादा? काय केलं आज सर्वांनी काम वगैरे? वातावरण कसं काय तुमच्याकडे सध्या? थंडी तर आता चौकडच कमी झालेली आहे सध्या. नमस्कार, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सर्वांनी पटपट कमेंट करा. मग बाकी काय चाललं? सॅम दादा म्हणतात, झालं जेवण झालं का? हो, जेवण झालं ना. तुमचं झालं का सॅम टेक्निकल?
परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. जय शिवराय सर्वांना.
पप्पा.
काय आलं? काय आलं?
शिवून शांत बस.
मी किक केलं का? पप्पाकडे दे.
तुझे काम वगैरे आवरून घे. परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
झोपून. मला माझ्या शाळेचा मेसेज पाहिजे का? ते काय केलेलं आहे?
मी सांगते.
तुला वाचते.
येतो. आजचं का?
चला, चार जण आहे लाईव्हमध्ये. नमस्कार.
हे काय चालू करते?
बॅटरी चालू करत आहे, बॅटरी कमी करते.
शुभम, दरवाजा लावून घ्या ना तेवढा.
सर्व पालकां विद्यार्थी सूचित करण्यात येते की बुधवारी दिनांक
मम्मी. ऐ. दरवाजा लावा ना, दरवाजा लावा ना.
काय क्रमांक पाठ.
थांब ना, मला तर कळायला पाहिजे.
अरे
PDF होता ना.
आ, ते ना माय वही.
मला तर पाहू दे PDF.
मी वाचते.
काय आलं?
आजचं काय?
मला तर मेसेज पाहू दे PDF.
तुझा मोबाईल काय झालं?
काय? माझं नाव मी नाही आता दिल खोलून टाकतो.
आ, जा ना.
शिवानी.
तिला PDF तर वाचू दे ना.
आवाज नको बरं का. तो अभ्यास झाला शिवानी? हं? काय चाललंय शिवली तू? हं? नुसतं स्वालाचंच ये ना करा तू.
D U D U S T. 8 नंबरचं. पण इंग्लिश वाचता येत नाही, पण ABCD म्हणते. F L I S.
कुठे गेले पप्पा?
फिंगर.
चला, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
हेअर.
काय ते?
नेक्स्ट.
दरवाजा कोण वाचला?
लय आवाज येतो तुम्ही.
ॲपल काय म्हणते, अंगूर, ग्रेप, ऑरेंज.